करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काँग्रेसचे दिवंगत नेते स्वर्गीय aamdar पी एन पाटील सडोलीकर यांच्या निधनाच्या धक्क्याने त्यांचा इमानी कुत्रा ब्रुनोने व्याकुळ होऊन प्राण सोडले. ही मन हेलावणारी घटना मंगळवारी घडली. aamdar पी एन पाटील यांना पाय घसरून पडल्यामुळे खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर उपचार चालू असतानाच गुरुवारी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे त्यांचे हजारो कार्यकर्ते अद्यापही शोकमग्न आहेत. मात्र पाटील यांच्या पाळीव कुत्र्यानेही धन्याच्या दर्शनाला पारखे झाल्यामुळे आपला प्राण सोडला. स्वर्गीय पाटील यांच्या सूनबाई तेजस्विनी पाटील यांनी हा गोल्डन रिट्रीव्हर जातीचा कुत्रा माहेरहून आणला होता. त्याचे वय नऊ वर्ष होते. हा कुत्रा अतिशय आज्ञाधारक व कुटुंबाला लळा लावलेला होता. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचे त्याच्यावर जीवापाड प्रेम होते. aamdar पी एन पाटील यांचा पाय घसरून पडल्यानंतर त्यांना दवाखान्यात दाखल केल्यापासून ब्रुनोने अन्न पाणी सोडले होते. त्यांच्या मृत्यूनंतर तर त्याने बंगल्याच्या पाठीमागे लॉनवरून उठणे देखील टाळले. त्याच्यावर औषधोपचार सुरू होते. अखेर मात्र त्याची प्राणज्योत माळवली. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.